माथाडी कायदा बदलाच्या विरोधात हमाल मापाडी कामगार संघटना आक्रमक झाली असून धुळ्यात हमाल कामगार संघटनेने धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. हमाल कामगारांच्या हितासाठी कायद्यात सुधारणा करणं आवश्यक असताना कायद्यात बदल केल्याने सात दिवसांसाठी हमाल कामगारांनी धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. यावेळी विविध मागण्यांसंदर्भात आंदोलनाला सुरुवात झाली आहे. शासनाने मागण्या मान्य न केल्यास आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेच्या वतीने शासनाला देण्यात आला आहे.
हमाल मापाडी महामंडळाच्या आदेशानुसार आमच्या माथाडी कायद्यामध्ये सुधारणा करण्याच्या हिशोबाने त्यात सुधारणा न करता तो कायदा एकदम लूज करण्यात आला. त्याच्या विरोधात अ, महामंडळाच्या आदेशानुसार आम्ही सात दिवसाचं आंदोलन करत आहोत. या आंदोलनाच्या नंतर जर शासनाने या- या कायद्यात बदल नाही केला तर आम्ही हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या सर्व मार्केट कम कमिट्या देखील बंद करण्यात येईल.
आहे.
कायदा म्हणजे अ, हा कायदा जो आहे, समजा खाजगी बाजार समित्या यांना कायदा ला- लागू कर सक्ती करण्यात नाही आली. हं? मात्र अ, कायदाच एकदम म्हणजे लूज करण्यात आला त्यात.
यावेळी धुळे जिल्हा हमाल कामगार संघटनेचे अध्यक्ष गंगाराम कोळेकर, उपाध्यक्ष योगेश त्रिभुवन, कार्याध्यक्ष हेमंत मदाने, जनरल सेक्रेटरी भागवत चितळकर, लताबाई सूर्यवंशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.